शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण आपल्या ऊसावरती पांढरी माशी आणि मिलीबग नियंत्रणासाठी फवारणी करतोय. माझ्या ऊसावरती मिलीबग आणि पांढरी माशीचा जास्त प्रादुर्भाव झालेला आहे. तर आता मिलीबग जे कीट आहे ते ऊस पिकावर येणारे एक अत्यंत धोकादायक रसशोषक कीड आहे. तर ही जी कीड आहे ती ऊसाच्या पानाच्या मागच्या बाजूस लपून बसते आणि हळूहळू आपला रस शोषते. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत आहेत की ती जिथं किडा बसलेला आहे तिथला भाग आपला पिवळसर पडलेला आहे आणि त्याचबरोबर थोड्या दिवसांनी ही पाने वाळायला लागतात आणि ऊसाची वाढ थांबते आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होते. शेतकरी बांधवांनो, मिलीबग ही कीड आहे ना, ती एक चिकट द्रव्य सोडते आणि त्यावर काळी बुरशी वाढते, त्यामुळे प्रकाश संश्लेषण थांबते आणि ऊस कमकुवत होत जातो. आणि या किडींचा जर जास्त प्रादुर्भाव झाला तर आपला ऊस जळून पण जाऊ शकतो. तर यामुळे आपल्या ऊसाच्या उत्पादनात वीस ते तीस टक्क्यांनी घट होऊ शकते, नुकसान होऊ शकतं. म्हणून आपण ही फवारणी करतोय आणि फवारणीमध्ये आपण घेतोय बेप्रोफेझिन पंचवीस टक्के एस सी हे घटक असलेले एक प्रभावी कीटकनाशक आपण घेतोय. हे कीटकनाशक प्रामुख्याने रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी वापरले जाते. हे जे कीटकनाशक आहे ते कॉन्टॅक्ट प्लस स्टमक ॲक्शन काम करते. हे किडीचे अन्न शोषण क्रिया बंद करते आणि तिचा मृत्यू होतो. तर फवारणीमध्ये आपण नंतर घेतोय इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल हे घटक असलेले कीटकनाशक. हे कीटकनाशक आंतरप्रवाही आहे. फवारणीनंतर ऊसामध्ये शोषले जाते, त्यामुळे आपला संपूर्ण ऊस हा विषारी होतो. आणि ज्यावेळेस रसशोषक कीड त्या ऊसाचा रस शोषतील त्यावेळेस ते तिच्या मज्जासंस्थेवर परिणाम होतो आणि त्याचा मृत्यू होतो. फवारणीमध्ये आपण शेवटी वापरतोय मँकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हे घटक असलेलं बुरशीनाशक. तर हे एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. तर बुरशीनाशकचा वापर आपण इथे का करतोय, तर मिलीबग किंवा पांढरी माशी झाडावर एक चिकट द्रव्य सोडते, त्यामुळे आपल्या झाडावरती काळे बुरशीचा प्रादुर्भाव होतो. तर तो होऊ नये म्हणून आपण इथे बुरशीनाशकाचा वापर करतोय. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि या या फवारणीचा रिझल्ट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.